आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा झंझावात. राज्यातली जनता ही महायुतीच्या सोबत असून या निवडणुकीत महायुतीचं सरकार येईल असा अमित शहा यांना विश्वास. सत्तेवर येताच भाजपा आश्वासनं विसरून जात असल्याचा मल्लिकार्जुन खरगे यांचा आरोप. झारखंड विधानसभा निवडणुकीसाठी दुपारी 1 वाजेपर्यंत 46.25% मतदान. आणि बुलडोझर कारवाईद्वारे आरोपीला शिक्षा देऊन न्यायालयाची भूमिका बजावण्याचा सरकारला अधिकार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार जोरात सुरू आहे. सर्व पक्षांचे नेते राज्यभरात आजही ठिकठिकाणी प्रचारसभा घेत आहेत. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा जळगाव आणि परभणी इथं सभा घेणार आहेत. भाजपा अध्यक्ष JP Nadda Mumbai आणि अहिल्यानगरमध्ये प्रचार करणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभा चंद्रपूर आणि नागपुरातल्या विविध मतदारसंघात होणार आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ वाशिम जिल्ह्यात कारंजा आणि ठाणे जिल्ह्यात उल्हासनगर तसंच मीरा भाईंदर इथं प्रचार करणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नांदेड, अकोला आणि नागपूर इथं प्रचार करणार आहेत. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले पुण्यात प्रचार करणार आहेत. शिवाय भाजप नेते शिवराजसिंह चौहान, पियुष गोयल, प्रमोद सावंत आणि ज्योतिरादित्य शिंदे राज्यात ठिकठिकाणी प्रचार करणार आहेत. CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे सोलापूरमध्ये प्रचार करणार आहेत. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी MUMBAI त प्रचार करणार आहेत. CONGRESS नेते सचिन पायलट हे चंद्रपूर, वर्धा आणि MUMBAI त प्रचार करणार आहेत. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या सभा पुणे, नाशिक आणि अहिल्यानगरमध्ये होतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3 मतदारसंघात प्रचार करणार आहेत, तर आदित्य ठाकरे MUMBAI त प्रचार करणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे वरळीत प्रचार करणार आहेत. राज्यातली जनता ही महायुतीच्या सोबत असून या निवडणुकीत महायुतीचं सरकार येईल असा विश्वास केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी आज धुळे इथं व्यक्त केला. शिंदखेडा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार जयकुमार रावल यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत ते बोलत होते. MAHARASHTRAतल्या लाडक्या बहिणीसुद्धा कमळाच्या आणि महायुतीच्या सोबत आहेत असं सांगतानाच शहा यांनी CONGRESSसह महाविकास आघाडीवर तसंच उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. महाविकास आघाडीवर टीका करताना शहा म्हणाले,
ये अघाड़ी वाले यहाँ के सभी समुदाय का विरोध कर रहे हैं. रामगिरी महाराज के विरुद्ध उन्होंने यहाँ बयान दिया, सिंदखेड़ा में दंगे कराए और ऐसे लोगों को वो प्रमोट कर रहे हैं जो देश की और MAHARASHTRA की सेहत के लिए अच्छे नहीं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं भाजपाचं सरकार खऱ्या अर्थानं संविधानाचं रक्षण करत आहे, असं प्रतिपादन भाजपाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते आज नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड इथं आयोजित प्रचारसभेत बोलत होते. महाविकास आघाडीनं भाजपामुळे आरक्षण जाणार, संविधान बदलणार अशी खोटी कथानकं रचून मतं मिळवण्याचा प्रयत्न केला, अशी टीका त्यांनी केली. मात्र CONGRESS चा दुटप्पीपणा जनतेच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची लातूरमध्ये प्रचारसभा झाली. भाजपानं मतदारांना दिलेली आश्वासनं कधीच पूर्ण केली नाहीत, अशी टीका त्यांनी केली. तरुणांसाठी रोजगाराच्या संधी, शेतकऱ्यांना भाववाढीसंदर्भात दिलेली आश्वासनं सत्ता हाती घेताच भाजपा विसरून गेली, असं ते म्हणाले. काही विशिष्ट लोकांच्या हितासाठी हे सरकार काम करत आहे, असंही ते म्हणाले. श्रोते हो, विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी 7:10 अस्मिता वाहिनीसह प्रादेशिक वृत्त विभागाच्या यूट्यूबवरून प्रसारित केला जात आहे. या कार्यक्रमात आज अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मतदारसंघांचा आढावा आपल्याला ऐकता येईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी 15 जिल्ह्यातल्या 43 विधानसभा मतदारसंघांमध्ये आज मतदान होत आहे. सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली असून मतदानासाठी सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यातल्या 31 विधानसभा मतदारसंघातली 950 अतिसंवेदनशील मतदान केंद्र असून तिथं 4 वाजेपर्यंत मतदान सुरू राहील. भाजपचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन, राज्यसभा सदस्य महुआ, माजी CONGRESS नेते रामेश्वर ओराओ आदी नेत्यांचं भवितव्य आज मतपेटीत बंद होणार आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत 46.25% मतदानाची नोंद झाली. केरळमधल्या वायनाड लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. CONGRESS चे राहुल गांधी यांनी राजीनामा दिल्यामुळे ही पोटनिवडणूक होत असून CONGRESS तर्फे आता प्रियंका गांधी ही जागा लढवत आहेत. वायनाडमध्ये दुपारी 1 वाजेपर्यंत 40.67% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला.
सरकार जनतेच्या सेवेसाठी समर्पित असून याच उद्देशानं सुरू केलेल्या आयुष्मान भारत योजनेमुळे जनतेच्या सुमारे 1.25 लाख कोटी रुपयांची बचत झाली आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. बिहारमधल्या दरभंगा शहरात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज 12,000 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. प्रधानमंत्र्यांनी या कार्यक्रमात सुमारे 12 अब्ज 60 कोटी रुपये खर्चून दरभंगा इथं बांधण्यात येणाऱ्या एम्सची पायाभरणी केली. तसंच विविध राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वे विकास योजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. प्रधानमंत्र्यांनी यावेळी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून देशभरातल्या विविध रेल्वे स्थानकांवरच्या भारतीय जनऔषधी केंद्रांचंही उद्घाटन केलं. तसंच पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू क्षेत्रातल्या योजनांची पायाभरणी देखील केली. कोणत्याही आरोपीची मालमत्ता नष्ट करून शिक्षा देण्याचा अधिकार सरकारला नाही, असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. राज्य सरकारांकडून केल्या जाणाऱ्या बुलडोझर कारवाईविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणीवेळी न्यायालयानं आज ही टिप्पणी केली. सरकारकडून अशा प्रकारचं मालमत्तेचं पाडकाम थांबवण्यासाठी न्यायालयानं मार्गदर्शक तत्त्व जाहीर केली आहेत. पाडकाम करण्याआधी आरोपीला पूर्वसूचना द्यावी, असं न्यायालयानं म्हटलं आहे. या नोटिशीवर आरोपीकडून 15 दिवसांच्या आत किंवा स्थानिक प्रशासनानं घालून दिलेल्या कालमर्यादेत उत्तर देणं अपेक्षित आहे. या पाडकामाचं चित्रीकरण करणं, कारवाईचं दस्तऐवजीकरण करणं, जिल्हाधिकाऱ्यांना याचा अहवाल पाठवणं आणि डिजिटल पोर्टलवर कारवाईची माहिती प्रकाशित करणं अनिवार्य आहे, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. दरम्यान कायदेशीर प्रक्रियेशिवाय अशी कारवाई केल्यास ती सरकारची मनमानी समजली जाईल, असं न्यायालयानं म्हटलं आहे. कायद्याचं राज्य या संकल्पनेची आठवण करून देत न्यायालयानं सांगितलं की अपराध सिद्ध होईपर्यंत आरोपीला दोषी मानता येणार नाही. तसंच अशी शिक्षा देणं हे न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळाच्या अधिकारांच्या विभाजनाचं उल्लंघन ठरेल, असं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं भाजपा आणि CONGRESSनं स्वागत केलं आहे. हा निर्णय विशिष्ट राज्यासाठी नसून संपूर्ण देशासाठी असल्याचं भाजपा प्रवक्ते संबित पात्रा यांनी म्हटलं आहे. तर या बुलडोझर कारवाईला CONGRESSनं नेहमीच विरोध केला आहे, असं खासदार रंजित रंजन म्हणाल्या. पुण्यातल्या म्हाळुंगे बालेवाडी इथल्या क्रीडा संकुलात राष्ट्रीय पॅरा नेमबाजी स्पर्धेच्या मुख्य फेऱ्यांना आजपासून प्रारंभ होत आहे. यामध्ये पॅरिस पॅरा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेती अवनी लेखरा हिचा 10 मीटर एअर रायफल आणि 10 मीटर मिश्र एअर रायफल या प्रकारातील खेळ पाहायला मिळणार आहे.
अवैध फेरीवाले उभे राहणाऱ्या MUMBAIतल्या 20 ठिकाणांवर MUMBAI महानगरपालिका आणि पोलिसांनी कडक आणि कायमस्वरूपी निगराणी ठेवावी असे निर्देश MUMBAI उच्च न्यायालयानं दिले आहेत. संपूर्ण MUMBAIत 20 संवेदनशील ठिकाणी फेरीवाल्यांनी अतिक्रमण केलं असून यामुळे या भागातल्या रस्त्यांवर नागरिकांना चालणं मुश्किल झाल्याचं नोंदवत न्यायालयानं राज्य सरकार आणि पोलिसांच्या कामकाजाच्या पद्धतीवर ताशेरे ओढले. भारत आणि दक्षिण आफ्रिका संघादरम्यान आज तिसरा 20 षटकांचा क्रिकेट सामना होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार आज रात्री 8:30 वाजता सेंच्युरियन इथल्या सुपरस्पोर्ट पार्क मैदानावर हा सामना सुरू होईल. 4 सामन्यांच्या या मालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी एक सामना जिंकला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा झंझावात. राज्यातली जनता ही महायुतीच्या सोबत असून या निवडणुकीत महायुतीचं सरकार येईल असा अमित शहा यांना विश्वास. सत्तेवर येताच भाजपा आश्वासनं विसरून जात असल्याचा मल्लिकार्जुन खरगे यांचा आरोप. झारखंड विधानसभा निवडणुकीसाठी दुपारी 1 वाजेपर्यंत 46.25% मतदान आणि बुलडोझर कारवाईद्वारे आरोपीला शिक्षा देऊन न्यायालयाची भूमिका बजावण्याचा सरकारला अधिकार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.